दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सासवडच्या या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. आजची ही शिवजयंती सालाबादप्रमाणे शिवस्मृती प्रतिष्ठान व सासवड नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी साजरी होते. आजच्या या शिवजयंतीसाठी पुरंदर हवेलीचे माजी आमदार माननीय संजयजी चंदूकाका जगताप, त्याचबरोबर सासवड नगरपालिकेच्या विद्यमान नवनिर्वाचित नगराध्यक्ष, आमच्या सर्वांच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका श्रीमती आनंदीकाकी जगताप, त्याचबरोबर उपनगराध्यक्ष आदरणीय मनोताते असतील, गटनेते आदरणीय हापुकाका असतील, त्याचबरोबर सर्व सन्माननीय नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. मी सर्वांचंच या ठिकाणी शिवस्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो व आजच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी सासवड नगरपालिकेचे सन्माननीय उपनगराध्यक्ष आदरणीय मनोताते जगताप यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी शिव प्रतिष्ठान व सासवड नगरपालिकेच्या वतीने आपण ही शिवजयंती साजरी करत असतो. या कार्यक्रमासाठी पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप, तसेच सासवड नगरपालिकेचे नगराध्यक्ष माननीय काकी व सर्व आजी माजी नगरसेवक व सर्व शिवभक्त हे दरवर्षी आवर्जून इथं उपस्थित असतात. सर्वांचं मनापासून आभार आणि थांबतो. धन्यवाद.
जय भवानी. धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी.